नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान उस्मानिया चौकचे कॉर्नरवर विद्युत खांद्यावर अचानक आग लागल्यामुळे भीतीचा वातावरण. नांदुरा शहरात विद्युत खांद्यावर लागलेल्या आगीने घातक रूप, नेते मंडळींच्या तत्परतेने टळला मोठा अनर्थ. नांदुरा शहरातील उस्मानिया चौक परिसरात बुधवारी दुपारी एक विद्युत खांदा अचानक पेट घेतल्यामुळे परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले. विजेच्या तारा एकमेकांत गुंतल्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन खांद्यावर जोरदार आग लागली. आगीमुळे घनदाट काळा धूर आणि ठिणग्यांचा मारा होत असल्याने परिसरातील नागरिकांनी घाबरून घरे व दुकाने बंद केली. घटनेची माहिती मिळताच भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर आणि शिवसेना शहराध्यक्ष श्री अनिल भाऊ जांगडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी अग्निशमन दलाची प्रतीक्षा न करता आग निष्क्रिय करण्यासाठी तत्काळ उपाययोजना केली आणि विद्युत अधिकाऱ्यांना बोलावून कामाची तात्काळ सुरुवात करून दिली. त्यांच्या या तात्पुरत्या व काळजीपूर्वक हस्तक्षेपामुळे परिसरातील आणखी कोणताही धोका निर्माण होऊ न देता आग नियंत्रणात आली. याप्रसंगी अमोल डहाके, रामसिंग राजपूत, महेश मेहानी यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनीही सहकार्य केले. सध्या या घटनेनंतर महावितरणच्या देखभाल व्यवस्थेवर नागरिकांकडून नाराजी व्यक्त होत आहे. अशा प्रकारच्या दुर्घटना भविष्यात टाळण्यासाठी तात्काळ तांत्रिक तपासणी व उपाययोजना करण्याची गरज आहे. नेते मंडळींच्या वेळेवर हजर राहून घेतलेल्या निर्णयाचे आणि धाडसी कृतीचे नांदुरा शहरात सर्वत्र कौतुक होत आहे.